तर आज मैत्रिणींनो आपण आज आमरस थाळी करणार आहोत. तर त्यासाठी आपण येथे घेतलेली आहे मुगाची डाळ आणि तुरीची डाळ. डाळीसाठी म्हणजे वरणासाठी घेतलेली आहे आणि वरण त्या डाळीमुळे खूप छान होते आणि घट्ट होते. तर या डाळीमध्ये आपण हळद टाकली आहे आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे, त्याच्यामुळे डाळीची चव खूप छान लागते. तर येथे आपण घेतलेले आहे छोले, ते आपण भिजत ठेवले होते आणि यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. म्हणजे छोलेची भाजी खूप चवीला छान लागते या पद्धतीमध्ये केल्यावरती. आणि इथे आपण इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि यामध्ये आता चवीनुसार आपण मीठ टाकूया. तर हे सर्व आपण कुकरला लावणार आहोत. तर पाहू शकता एक चार पाच शिट्ट्या काढल्याच्या नंतर मस्तपैकी आपली छोले शिजले आहेत, पाहू शकता. आणि कलर पाहू शकता सुंदर झाले आहेत आणि असे देखील हे छोले खाल्ले तर चवीला खूप छान लागतात. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि जिरी मोहरीची फोडणी करूया. तर येथे लसूण ठेचून घेतलेला आहे, कढीपत्ता, टोमॅटो, बारीक कट केलेला कांदा. तर कढईमधलं तेल छान गरम झालं आहे आणि जिरी मोहरी देखील छान तडतडली आहे. तर पाहू शकता यामध्ये आता आपण लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता तो देखील छान तळला गेला आहे. आता यामध्ये बारीक कट केलेला आपण कांदा टाकला आहे, तो छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. छोलेच्या भाजीमध्ये जास्त काही वाटण न घालता अशा पद्धतीमध्ये सुद्धा भाजी खूप छान होते आणि झटपट होते. तर पाहू शकता आपला कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. तर यामध्येच आपण आता मसाले टाकणार आहोत. तर येथे मी टोमॅटो राहिला होता टाकायचा, तर टोमॅटो टाकून घेतलेला आहे. तर टोमॅटो आणि कांदा छान परतून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण मसाले टाकूया. इथे लाल तिखट घेतलेला आहे एक चमचा आणि गोडा मसाला घेतलेला आहे आणि घरगुती जे काळा मसाला आहे तो देखील यामध्ये आपण टाकलेला आहे. तर अशा प्रकारे तीन प्रकारचे आपण इथे मसाले घेतलेले आहे. तर यामध्ये थोडीशी हळद देखील टाकलेली आहे. हळदीचा वापर कमी करायचा आहे कारण आपण छोले कुकरला लावताना देखील त्यामध्ये हळद टाकली होती. तर हे मसाले आपण छानपैकी मंद गॅसवरती परतून घेऊया. तर पाहू शकता कांदा, टोमॅटो आणि मसाले छानपैकी परतून घेतले आहेत आपण. आता याचमध्ये आपण छोलेमधले जे पाणी आहे ते यामध्ये थोडंसं टाकणार आहोत. ते एका वाटीमध्ये आपण हे पाणी काढून घेतलेलं आहे आणि छोले साईडला ठेवलेले आहेत. तर यातलं सगळं पाणी न टाकता आपण यातलं अर्धच पाणी त्या कांद्यामध्ये टाकणार आहोत. म्हणजे कांदा आपला छानपैकी मऊसूद शिजला जाईल, त्यामुळे भाजी खूप छान लागते. तर एक दोन चार मिनिटे आपण मंद गॅसवरती छानपैकी हे मसाले आणि कांदा छानपैकी शिजून देऊया. तर पाहू शकता मस्तपैकी सुगंध येत आहे झणझणीत असा आणि आपला कांदा देखील छान मऊ झालेला आहे. पाणी टाकल्यामुळे या भाजीची चव खूप छान लागते, म्हणजे कांदा मऊसूद होतो आणि भाजी देखील पातळसर वाटत नाही.
तर पाहू शकता मस्तपैकी आपण थोडंसं घोटून देखील घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जे वाफवलेले छोले आहेत ते टाकून घेऊया. अगदी कमी साहित्यामध्ये आपण ही भाजी केलेली आहे, परंतु खायला खूप छान लागते. तर पाहू शकता आता मस्तपैकी हे छोले आपण थोडेसे परतून घेऊया. आणि छोले शिजवताना आपण यामध्ये मीठ देखील टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ बेतानेच वरतून टाकायचं आहे. आता यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी टाकणार आहोत, जेणेकरून आपल्याला थोडीशी उकळी आणायची आहे. म्हणजे मसाले आणि छोले छानपैकी एकजीव होतील आणि आपली रस्सा भाजी थोडीशी लपतपीत खूप चवीला छान लागेल. तर वरून थोडंसं आपण मीठ टाकलेलं आहे आणि एक पाच मिनटं आपण छानपैकी उकळी आणायची आहे. तर झाकण ठेवूया. तर पाहू शकता एक पाच मिनटं झालेली आहेत आणि आता आपण झाकून काढूया. तर पाहू शकता मस्तपैकी छोलेची भाजी येथे तयार झालेली आहे आणि डाळीला आपण छानपैकी लसूण आणि हिरवी मिरचीची कढीपत्त्याची फोडणी दिली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. तर आता आपण येथे आमरस करायला घेतलेला आहे. पाहू शकता मस्तपैकी हापूस आंबा आहे आणि पाहू शकता आंबा हा फळांचा राजा आहे आणि मस्तपैकी हे आंबे पाहू शकता अगदी सुगंध खूप छान येत आहे आणि आंबा कोणाला आवडत नाही तर सगळ्यांना आंबा आवडतो. सीझनमध्ये आंबे भरपूर खावेत. तर पाहू शकता मस्तपैकी आंबे हे आपण धुवून घेणार आहोत. यातला जो चीक आहे तो चीक आपल्याला काढायचा आहे, त्याच्यामुळे आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि छानपैकी यातला चीक काढून घेणार आहोत. तर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जो साईडला चीक लागलेला असतो तो चीक छानपैकी आपण काढून घेण्या घ्यायचा आहे. जी धूळ असते ती धूळ देखील निघून जाते. तर आज आपण पारंपरिक पद्धतीमध्ये रस करणार आहोत. मिक्सरचा वापर न करता आपण येथे साध्या पद्धतीमध्ये पारंपरिक पद्धतीमध्येच आज रस करणार आहोत. तर स्वच्छ आपले आंबे धुवून झाले आहेत, पाहू शकता आपण एका वाटीमध्ये ते काढून घेऊया. आता हे आंबे आपण थोडेसे हलके मऊसूत करून घेऊया, म्हणजे आतला जो गर आहे तो छान मऊ होईल आणि गुठळी न होता आपला छानपैकी रस येथे पडला जाईल. तर पाहू शकता मस्तपैकी हाताच्या साहाय्याने आपण थोडासा रस आतला जो गर आहे तो मऊ करून घेऊया. तर सर्व आंब्यांचा रस आपण अशाच पद्धतीमध्ये काढून घेणार आहोत आणि छान पातळसर रस पडत आहे.
हाताच्या साहाय्याने आपण मऊ केल्यामुळे आंब्यामध्ये कुठेही गुठळी राहत नाही आणि छान मऊसूद रस हा पडला जातो. तर पाहू शकता अशाच प्रकारे सर्व आंब्यांचा रस आपण काढून घेऊया आणि हे जे साल आहेत ते साल आपण उलटे करून घ्यायचे आहेत. उलटे केल्यानंतर तो जो थोडासा रस राहतो आतमध्ये किंवा गर राहतो तो आपण पाण्यामध्ये जे साल आहे ते टाकायचे आहेत आणि थोडेसे विसळून घ्यायचे आहेत. त्याच पद्धतीमध्ये आपण ह्या ज्या कुया आहेत त्यासुद्धा साईडला करणार आहोत आणि त्यामध्ये देखील थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत आणि त्या कुया देखील आपण थोड्याशा विसळून घेणार आहोत, म्हणजे जे थोडासा गर राहिलेला आहे त्याच्यामध्ये तो निघून जाईल. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण सर्व रस येथे काढून घेतलेला आहे आणि हे जे साल आहेत ते उलटे करून घेऊया आणि त्यामध्ये पाणी टाकून आपण छानपैकी रस काढून घेऊया, गर काढून घेऊया. तर जास्तीत जास्त मी येथे एक पाऊण ग्लास येथे वापर केलेला आहे, पाऊण ते एक ग्लासाचा पाण्याचा वापर येथे केलेला आहे. जास्त पाणी न घालता, जास्त पातळसर रस न करता जेवढं आपल्याला आवश्यक वाटतं तेवढंच आपण येथे पाणी वापर केलेला आहे. तर पाहू शकता सर्व साल आणि कुयांचा आपण येथे रस काढून घेतलेला आहे, गर काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार साखर टाकायची आहे. आंबा हा हापूस खूप गोड आहे त्याच्यामुळे बेताने साखर टाकायची आहे. तर पाहू शकता अशा छान प्रकारे घट्ट असा रस जो आहे तो निघालेला आहे, कुठेही गुठळी नाहीये. तरी पण आपण थोडंसं फिरवून घेऊया आणि जे आंब्याच्या कुयेंचा आणि सालींचं आपण जे विसळून घेतलेले आहे त्यामध्ये हा गर संपूर्ण टाकून घेऊया. तर पारंपरिक पद्धतीमध्येच आपण रस केलेला आहे आणि त्याची चव खूप छान लागते. मिक्सरमध्ये याची चव अशी लागत नाही, जेवढा आपण हाताने रस करू तेवढा खूप छान लागतो. तर पाहू शकता हे थोडंसं भांडं आपण विसळून घेऊया, म्हणजे एक ग्लास जवळजवळ मी पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तर यामध्ये आता आपण चवीनुसार थोडीशी साखर टाकूया आणि किंचित मीठ. तर हे थोडंसं विसळून घेऊया आणि एक पंधरा ते वीस मिनटं आपण हे फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे छानपैकी थंडगार आमरस हा खायला देखील खूप छान लागतो आणि त्याची चव पण छान लागते. तर यामध्ये थोडीशी आपण विलायची पावडर टाकलेली आहे. तर पाहू शकता आजचा आमरस आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमरसाबरोबर मस्तपैकी आपण डाळ, भात, चपाती, छोलेची भाजी आणि मस्तपैकी पापड तळलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण साध्या पद्धतीमध्ये आमरस थाळी केलेली आहे आणि हा आमरस आपला पहिलाच आमरस आहे सीझनमधला. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.